या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दारू प्यायल्यामुळे शरीरामधला लिव्हर नावाचा जो अवयव आहे तो खराब होतो. तर दारू जर सतत व्यक्ती पित असेल तर या लिव्हरला सूज येते, ज्याला हेपॅटोमेगॅली म्हणतात, आणि हळूहळू त्याचं लिव्हर सिरोसिसमध्ये रूपांतर होतं, म्हणजे लिव्हर हळूहळू डॅमेज होत जातो आणि मग पोटात पाणी होणं, ज्याला आपण असायटिस म्हणतो, ते त्रास होऊ शकतो. याशिवाय दारू पिल्यामुळे अनेक प्रकारचे गंभीर मानसिक आजार सुद्धा उद्भवतात. जसं आपण बघितलं की अँझायटी आणि डिप्रेशन या मानसिक आजारांना जेव्हा रुग्णाला होतात तेव्हा दारूचं सेवन रुग्ण औषधासारखं करायला लागतो की मला दारू प्यायल्यावर बरं वाटतं, तात्पुरता माझा ताण कमी होतो म्हणून मी दारू पितोय. नमस्कार. आमच्याकडे अनेकदा आई, कोणाची बायको, कोणाची बहीण येऊन हे विचारतात की डॉक्टर, आमच्या मुलाला किंवा भावाला किंवा नवऱ्याला दारूचं व्यसन लागलेलं आहे, रोज दारू पितो, अनेक वर्ष झाले हा सगळा त्रास चालू आहे आणि या दारूच्या व्यसनासाठी आम्ही वाटेल ते प्रयत्न करून झालेले आहेत, दर्गा करून झालाय, बाबा करून झालेत, गावठी औषधं करून झालेत, पण कुठेही काहीही फरक पडत नाही. आता शेवटचा पर्याय म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दारूच्या व्यसनाविषयी. दारूचं व्यसन हा एक मानसिक आजार आहे, त्याला आपण अल्कोहोल डिपेंडन्स सिंड्रोम असं म्हणतो. आपण जेव्हा दारूचं सेवन करतो तर दारूचं सेवन केल्यानंतर आपल्या मेंदूमध्ये एक रिवॉर्ड सर्किट असतं, म्हणजे मेंदूच्या काही भागांना जोडणारं एक सर्किट.
दारूचं सेवन किंवा कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन केलं तर या रिवॉर्ड सर्किटमध्ये डोपामिन नावाचं रसायन जे आहे त्याचं प्रमाण वाढतं आणि एक तात्पुरती आनंदाची भावना आपल्याला मिळते. तर या आनंदाच्या भावनेसाठी मग पुन्हा पुन्हा आपली प्यायची इच्छा होऊ लागते आणि हळूहळू दारूचं व्यसन लागतं. मग मुळात जर आपल्याला माहिती आहे की दारू वाईट आहे तर मग व्यक्ती दारू का पितो? याच्या मागे अनेक कारणं आहेत. अनुवंशिकता, जर काका, मामा, वडील, आजोबा जर व्यसन करणारे होते तर अनुवंशिकरित्या ते जीन तुमच्यामध्ये आल्यामुळे कुठेतरी त्या वयात आल्यानंतर तुमची सुद्धा व्यसन करायची इच्छा होऊ शकते. पिअर प्रेशर म्हणजे जर तुमच्या मित्रपरिवारामध्ये पिणारी मुलं आहेत, पिणारे तुमचे मित्र आहेत, तर त्यांच्या आग्रहाखातर किंवा त्या ग्रुपचा भाग बनण्यासाठी तुम्हाला पण दारू प्यावं असं वाटू शकतं, ज्याला आपण पिअर प्रेशर म्हणतो. संगोपन किंवा आपण ज्याला पॅरेंटिंग म्हणतो, तर जरा तुम्ही बघितलंय की लहानपणापासून माझे वडील पितात किंवा माझ्या घरामध्ये तसंच वातावरण आहे की काका प्यायचे, माझे मामा प्यायचे आणि दारू पिणं काही त्याच्यात वाईट मला वाटतच नाहीये. तर हे जर तुम्ही लहानपणापासून बघत आलाय तर एका विशिष्ट वयामध्ये त्या गोष्टीचं व्यसन लागण्याची शक्यता तुम्हाला वाढते. आणि ह्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंडरलाईंग सायकॅट्रिक प्रॉब्लेम, म्हणजे तुम्हाला जर कुठल्या प्रकारचा मानसिक आजार आहे, ज्याला आपण एन्झायटी, डिप्रेशन किंवा तणावाशी निगडीत काही त्रास असतील, तर त्याच्यामुळे तुम्हाला दारूचं व्यसन लागण्याचे चान्सेस वाढतात. कारण ह्या त्रासाला कमी करण्यासाठी, या मानसिक त्रासाला कमी करण्यासाठी बरेचदा बरेच लोक काय करतात, दारूचं औषधासारखं सेवन करतात की दारू प्यायल्यावर माझं तात्पुरतं टेन्शन कमी होतं, मला झोप लागते, म्हणून मग मी रोज 90 ml पितो. आणि असं त्या मानसिक आजाराच्या ट्रीटमेंटसाठी अनेक लोक या दारूचं व्यसन स्वतःला लावून घेतात आणि एक प्रॉब्लेम कमी करायच्या ऐवजी दुसरा प्रॉब्लेम ते वाढवून घेतात. तर अशा अनेक कारणांमुळे हे दारूचं व्यसन लागू शकतं. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दारू प्यायल्यामुळे शरीरामधला लिव्हर नावाचा जो अवयव आहे तो खराब होतो. तर दारू जर सतत व्यक्ती पित असेल तर या लिव्हरला सूज येते, ज्याला हेपॅटोमेगॅली म्हणतात, आणि हळूहळू त्याचं लिव्हर सिरोसिसमध्ये रूपांतर होतं, म्हणजे लिव्हर हळूहळू डॅमेज होत जातो आणि मग पोटात पाणी होणं, ज्याला आपण असायटिस म्हणतो, ते त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर उलटी वाटे रक्त पडणं, ज्याला आपण हेमेटेमेसिस म्हणतो, किंवा संडास वाटे रक्त जाणं, ज्याला मलिना म्हणतो, असा सगळा त्रास पुढे उद्भवू शकतो. याशिवाय दारू पिल्यामुळे अनेक प्रकारचे गंभीर मानसिक आजार सुद्धा उद्भवतात. जसं आपण बघितलं की एन्झायटी आणि डिप्रेशन या मानसिक आजारांना जेव्हा रुग्णाला होतात तेव्हा दारूचं सेवन रुग्ण औषधासारखं करायला लागतो की मला दारू प्यायल्यावर बरं वाटतं, तात्पुरता माझा ताण कमी होतो म्हणून मी दारू पितोय. पण दारूमुळे सुद्धा अँझायटी आणि डिप्रेशन होतं. म्हणजे जेव्हा तुम्ही कुठल्या तरी मानसिक आजाराने ग्रसित आहात किंवा तुम्हाला तणावाचा विकार झाला आहे आणि तुम्ही दारू पिऊन असं वाटतं की मी तो त्रास कमी करून घेतोय, तर इनफॅक्ट तुम्ही स्वतःचा त्रास वाढवून घेताय. कारण दारूमुळे आपल्या मेंदूतले रासायनिक जे बदल आहेत ते व्हायला लागतात आणि मग अँझायटी, डिप्रेशन, मूड स्विंग्स हे असे अनेक प्रकारचे गंभीर मानसिक आजार त्यातनं उद्भवतात. बरेचदा दारू जेव्हा व्यक्ती पित असतो, आता सुरुवात कशी होते की व्यक्ती दारू प्यायला जेव्हा सुरू करतो, कोणाची जेव्हा आपण व्यसनी माणसाला आपण विचारतो की दारू कधी सुरू केली, तर साधारण एक 16-17 वर्षामध्ये पहिल्यांदा त्या व्यक्तींनी दारूचं सेवन केलेलं असतं. सुरुवातीला काय तर मग माझ्या मित्रांनी मला काहीतरी बियर ऑफर केली, मग मी एक बियर प्यायलो आणि मग हळूहळू ती बियर मी रोज प्यायला लागलो. मग एका बियरनी मला चढत नव्हती, मग टॉलरन्स डेव्हलप झाला, म्हणजे माझ्या मेंदूला सवय झाली की आता मला बियर काही चढत नाही, म्हणून मग मी एकच्या ऐवजी 2 बियर घ्यायला लागलो, 2च्या ऐवजी 3 बियर घ्यायला लागलो. मग बियरनी माझं काही भागत नव्हतं, मग मी विस्की वरती आलो, मग मी 90 ml whisky घ्यायला लागलो किंवा 180 ml whisky घ्यायला लागलो. मग विस्कीनी पण मला चढत नव्हती, मग विस्कीचं प्रमाण वाढलं, मग 1-2 क्वार्टरपर्यंत गेलो, एक एक खंबा म्हणजे 4-4 क्वार्टर प्यायला लागलो, पण तरी सुद्धा काही मला चढेना. मग मी देशी किंवा हातभट्टीची दारू चालू केली, कारण आता पैसे पण नव्हते, इतके वर्ष दारू पित आलो, पैसा सगळा वाया गेला आणि दारू पित असताना चढत पण नव्हती, म्हणून मग मी आता देशी आणि हातभट्टीची दारू चालू केली. तर हे जे सायकल आहे म्हणजे दारू पिण्याचं सुरुवात जी आहे ती कुठल्या तरी माइल्ड दारूपासून होणं, प्रमाण कमी असणं, ती चढत नाही म्हणून मग ते प्रमाण हळूहळू वाढत जातं आणि मग तो टॉलरन्स डेव्हलप होतो आणि दारू चं प्रमाण जास्तीत जास्त वाढतं आणि खराब दर्जाची दारू आपण प्यायला लागतो. तर या दारूच्या मुळे आपण बघितलं की अँझायटी आणि डिप्रेशन सारखे मानसिक आजार उद्भवतात. आता जेव्हा एवढ्या प्रमाणात व्यक्ती दारू पितोय आणि अचानकपणे जर त्या व्यक्तीने ती दारू बंद केली, त्यांनी थांबवली ती दारू, तर मग त्याला अल्कोहोल विड्रॉल होतो. म्हणजे काय की मेंदूला आतापर्यंत त्या दारूची सतत सवय होती आणि त्यांनी आता ती दारू अचानकपणे बंद केली, मग काय व्हायला लागतं की मेंदू सैरवैर व्हायला लागतो, हाताचा थरकाप व्हायला लागतो, घाम यायला लागतो, छातीत धडधडायला लागतं, घाबरल्यासारखं व्हायला लागतं, ज्याला आपण अल्कोहोल विड्रॉल असं म्हणतो. पेशंट्सला रात्र रात्र झोप लागत नाही, कारण आतापर्यंत मी प्यायचो आणि झोपायचो, पण आता दारूच पित नाही त्यामुळे झोपही लागत नाही. बरेचदा जर दारूचं प्रमाण खूप जास्त असेल किंवा खूप खराब दर्जाची दारू पितायत आणि अचानकपणे दारू बंद केली तर अल्कोहोल विड्रॉल डिलिरियम असं सुद्धा त्या पेशंटला होऊ शकतं. म्हणजे काय, पेशंटला भास व्हायला लागतात, कोणीतरी येतंय, मला मारण्याचा प्रयत्न करतंय, पोलीस येत आहेत, मला पकडून नेणार आहेत, मला कानात आवाज येत आहेत, लोक माझा पाठलाग करतायत, असं त्या रुग्णाला वाटू शकतं. आणि अनेकदा पेशंट्सला फिट सुद्धा येऊ शकते, कन्व्हर्जन ज्याला आपण म्हणतो, ज्याला आपण रम फिट म्हणतो, की दारू बंद केल्यानंतर ते त्याला आकडीच यायला लागते. तर हे अल्कोहोल विड्रॉल म्हणजे दारू बंद केल्यानंतर अचानकपणे या सगळ्या गोष्टी सुद्धा रुग्णाला होऊ शकतात.
दारू पिणाऱ्या व्यक्तींमध्ये संशय सुद्धा खूप कॉमन आहे. म्हणजे असं अनेक वेळेला पेशंट आमच्याकडे येतात तेव्हा अनेक वर्ष ती व्यक्ती दारू पित असते आणि आता अचानक काही वर्षांपासून त्या व्यक्तीला स्वतःच्या बायकोवरती आता संशय वाटायला लागलाय की माझी बायको जी आहे ती माझ्याशी आता एकनिष्ठ नाही आहे. त्याला आपण डिल्युजन ऑफ इन्फिडिलिटी म्हणतो. म्हणजे त्या व्यक्तीला आता बायकोच्या चारित्र्यावरती संशय वाटायला लागला. याच्या मागे अनेक कारण आहेत. एक म्हणजे आपण जसं बघितलं दारूचं व्यसन त्या व्यक्तीला होतं आणि आता ते मेंदूत रासायनिक बदल झालेत आणि त्यामुळे त्याला बायकोवर संशय वाटायला लागलाय. आणि दुसरं महत्वाचं कारण, दारू पिणाऱ्या लोकांमध्ये लैंगिक ताठरता जी आहे, ज्याला आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणतो, लैंगिक ताठरता कमी होऊन जाते. म्हणजे अनेक वर्ष जर व्यक्ती दारू पितोय तर त्या नसांना डॅमेज झाल्यामुळे त्याच्या लैंगिक ताठरता बऱ्यापैकी प्रमाणात कमी होते आणि मग तो स्वतः परफॉर्म करू शकत नाही. म्हणजे मग सेक्शुअल डिझायर कमी होऊन जातं किंवा सेक्शुअल डिझायर जरी असलं तरी तो सेक्शुअली परफॉर्म करू शकत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा हा संशय अजून वाढतो. दारू पिल्यामुळे पायाच्या नसा देखील खराब होतात, ज्याला आपण पेरिफेरल न्यूरोपॅथी म्हणतो. मग अनेक रुग्ण अनेक वर्ष दारू प्यायल्यानंतर आम्हाला येऊन सांगतात की डॉक्टर, पायाच्या नसांची खूप आग होते, पायांची आग होते, रात्र रात्र झोप लागत नाही, जळजळतात पाय. तर याला आपण अल्कोहोलिक पेरिफेरल न्यूरोपॅथी असं म्हणतो. मग त्याचा सुद्धा त्रास पेशंट्सला सहन करावा लागू शकतो. असे अनेकविध त्रास या दारूमुळे होतात. शारीरिक आजार होतात, मानसिक आजार होतात आणि या सगळ्या व्याधींमुळे अनेक वर्ष दारू प्यायल्यानंतर जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो, मग एवढा सगळा त्रास होत असताना सुद्धा व्यक्ती दारू का सोडू शकत नाही? कारण दारू पिणाऱ्या व्यक्तीला कधी या गोष्टीची जाणीवच होत नाही की मला दारूमुळे काही त्रास होतोय. त्याला नेहमी सतत असंच वाटत राहतं की दारू पूर्णपणे माझ्या कंट्रोलमध्ये आहे. घरचे कितीही सांगतात, मित्र सांगतात, डॉक्टर सांगतात, पण तरी सुद्धा त्याच्या मनाचं याच्यात समाधानच होत नाही. त्याला असं वाटत राहतं की दारू पूर्णपणे माझ्या कंट्रोलमध्ये आहे आणि मी जेव्हा हवं तेव्हा दारूला थांबवू शकतो. आणि या भ्रमामुळे, स्वतःवरती असलेल्या या जास्त विश्वासामुळे कुठेतरी तो व्यक्ती ट्रीटमेंट घेत नाही आणि मग हे व्यसन जे आहे या सगळ्या आजारांमधनं त्याला ते जावं लागू शकतं. तुम्ही दारू कुठली पिताय आणि किती पिताय याच्याने फरक पडत नाही. तुम्ही जर दारू रोज पिताय किंवा दारू तुमच्या कंट्रोलमध्ये राहिलेली नाहीये तर याचा अर्थ तुम्हाला दारूचं व्यसन लागलेलं आहे. दारूचं व्यसन लागलं हे व्यक्तीने कसं ओळखावं? तर याच्यासाठी केज नावाचा क्रायटेरिया आहे. केज मधला सी म्हणजे कटडाऊन. तुम्ही दारू कमी करण्याचा प्रयत्न करताय पण ते तुम्हाला शक्य होत नाही. ए म्हणजे अनॉयन्स, म्हणजे लोकांना तुमच्या दारू पिल्यामुळे त्रास होतोय आणि ते तुमच्यासोबत तसं व्यक्तही करतायत. तुमचे आई वडील, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र तुम्हाला सांगतायत की अरे तुझ्या दारू पिल्यामुळे आम्हाला त्रास होतोय, पण तुम्ही काही कमी करू शकत नाहीये. गिल्ट, तुम्हाला पश्चाताप होतोय की मी दारू का पितोय, माझ्या दारू पिल्यामुळे घरच्यांना त्रास होतोय, पण या पश्चातापामुळे सुद्धा तुम्ही दारू कमी करू शकत नाहीये. आणि ई म्हणजे I opener, की सकाळी उठल्या उठल्या मला दारूचं सेवन करावं लागतं, मग ते थरकाप होत असतो किंवा बेचैनी होत असते, म्हणून सकाळी उठल्यानंतर मला दारू प्यावी लागते. तर याचा अर्थ तुम्हाला त्या दारूचं व्यसन लागलेलं आहे. मग अनेकदा काय होतं की ह्या व्यसन लागलेल्या जे पेशंट्स आहेत यांना दारू सोडवणं फार अवघड होतं आणि नातेवाईक म्हणतात की डॉक्टर, त्याला आम्ही खूप समजावलं पण तो काही तुमच्याकडे यायला तयारच नाही. मग बरेचदा समजवल्यानंतर जेव्हा रुग्ण आमच्याकडे नातेवाईक घेऊन येतात तेव्हा त्यांना आम्ही काय करतो की औषध गोळ्या चालू करतो. मग औषध गोळ्यांमध्ये काय काय औषध गोळ्या येतात, जर त्यांच्या लिव्हरला सूज आलेली असेल किंवा त्यांच्या शरीरात काही दारूमुळे अपाय झालेला असेल तर त्याचा आम्ही ट्रीटमेंट करतो. त्यांना भास होत असतील किंवा त्यांना दारू बंद केल्यानंतर कंपन होत असेल किंवा झोप लागत नसेल तर त्याचा आम्ही ट्रीटमेंट करतो. दारूची तलब कमी व्हावी म्हणजे दारूची इच्छा कमी व्हावी त्यासाठी पण गोळ्या उपलब्ध असतात. जर कोणाला पायाच्या नसा आपण बघितलं पेरिफेरल न्यूरोपॅथी, पायाच्या नसा जर खराब झालेल्या आहेत तर त्याचा आपण ट्रीटमेंट करून त्याच्यामध्ये पेशंटला आराम मिळू शकतो. तर अशा प्रकारे अनेकविध ट्रीटमेंट करून पेशंटला दारूमुळे होणारा जो त्रास आहे शारीरिक मानसिक तो पण कमी करता येतो. आणि जर पेशंटची दारू सोडण्याची इच्छा आहे तर आपण त्याला दारू सोडण्यासाठी सुद्धा औषध गोळ्या चालू करून त्याची मदत करू शकतो. आणि मग त्याच्यामध्ये काउन्सिलिंग येतं. काउन्सिलिंगमध्ये आपण त्याला मोटिवेशनल एनहॅन्समेंट थेरपी, ज्याला आपण MET म्हणतो, तर ही थेरपी आपण पेशंटला सुरू करतो की त्याचं मोटिवेशन वाढावं. दारूमुळे होणारा त्रास अनेकदा पेशंटला माहिती असतो, पण जेव्हा काउन्सिलरशी ते डिस्कस करतात आणि त्यातनं त्यांना माहीत पडतं की आपण इतके वर्ष दारूमुळे किती पैसे गमावले, आपल्या शरीराला किती त्रास झाला आहे, आपल्या परिवारातल्या व्यक्तींना किती त्रास झाला आहे, आपलं सामाजिक किती नुकसान झालं आहे, आपण कामावर किती गैरहजर राहायचो आणि त्याच्यामुळे आपलं किती नुकसान झालं आहे. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा पेशंटसोबत डिस्कस केल्या जातात काउन्सिलर कडनं तर त्याच्या मोटिवेशन वाढवण्यामध्ये आपल्याला मदत मिळते. त्याचं प्रोत्साहन आपण दारू सोडण्यासाठी काउन्सिलिंगच्या मार्फत वाढवू शकतो. आणि जर पेशंटला अंडरलाईंग काही सायकॅट्रिक प्रॉब्लेम आहे, जसं की पेशंटला चिंताविकार आहे, नैराश्य आहे किंवा तणावाशी तो लढतोय, तर त्या मानसिक आजारांना, अंडरलाईंग जे मानसिक आजार आहे त्यांना जोपर्यंत आपण ट्रीटमेंट करत नाही तोपर्यंत पेशंटचं दारूचं व्यसन काही सोडवता येत नाही. तर असं गोळ्या, औषधं आणि काउन्सिलिंग याचं व्यवस्थित आणि छानपैकी ट्रीटमेंट जर केलं तर आपण पेशंटच्या दारू सोडण्यामध्ये त्याला नक्कीच मदत करू शकतो. धन्यवाद.